नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई महानगरपालिका या संदर्भामध्ये सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत. या व्यतिरिक्त वेगवेगळ्या महानगरपालिकेसंदर्भामध्ये आपण आपल्या चॅनलवरती जाहिरात प्रकाशित केलेले आहेत. तरी अजूनही आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आज आपण पाहतोय ठाणे महानगरपालिकेमध्ये अ, अ, काही एक जागा आहे, त्याच्याकरता सत्तावीस वॅकन्सी आहेत. थेट मुलाखतीद्वारे हे पद भरलं जाणार आहे. तर कोणती वॅकन्सी आहे आणि काय क्वालिफिकेशन हवं आहे, सर्व काही डिटेल्स माहिती पाहू. त्याच्यामध्ये M B B S officer म्हणजेच वैद्यकीय अधिकारी या पदाच्या सत्तावीस वॅकन्सी आहेत. सॅलरी जी आहे ती सॅलरी बघा, एम बी बी एस पदाकरता साठ हजार रुपये आणि बी एम एस पदाकरता चाळीस हजार रुपये सॅलरी आहे. याच्यामध्ये क्वालिफिकेशन जे हवं आहे ते M B B S clinical experience in government किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये असावा, तसेच registration with M M C असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. M B B S candidate करता वयाची मर्यादा आहे मिनिमम अठरा वर्ष ते मॅक्झिमम एकोणसत्तर वर्ष पाहिजे. आणि वैद्यकीय अधिकारी बी एम एस जर असेल तर B M S experience in government किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये पाहिजे. त्याच्यामध्ये बघा, अ, वयाची मर्यादा जी आहे ती ओपन कॅटेगरी करता अठरा ते अडतीस वर्ष बी एम एस कॅन्डिडेट करता आणि रिझर्व्ह कॅटेगरी करता त्रेचाळीस वर्ष वय असावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. प्लेस ऑफ पोस्टिंग जे असणार आहे ते नागरी आयुष्मान आरोग्य मंदिर यू एच डब्ल्यू सी इथं असणार आहे. आपल्याला या पदाला अप्लाय करण्यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करावा लागेल आणि याकरता फी जी आहे ती खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरता सातशे पन्नास रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरता पाचशे रुपयेचा राष्ट्रीयकृत बँकेचा डी डी आपल्याला काढायचा आहे. तो डी डी आपल्याला Integrated Health and Family Welfare Society यांच्या नावे आपल्याला काढायचा आहे. निवड प्रक्रिया ही थेट मुलाखतीद्वारे, वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे होणार आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही सात ऑगस्ट रोजी आहे. अर्ज दाखल करण्याचा पत्ता हा स्वतः उपस्थित राहून अर्ज सादर करायचा आहे. नरे नरेंद्र बल्लाळ अ, सभागृह, पहिला मजला, ठाणे महानगरपालिका भवन, सरसेनानी जनरल अरुण कुमार वैद्य मार्ग, चंदनवाडी, पंचपाकडी, अ, ठाणे इथं आहे. आणि ही जी जाहिरात आहे जिथून प्रकाशित झालेली आहे ते मूळ संकेतस्थळ W W W dot Thane city dot G O V dot in याच्यावरून हे मूळ जाहिरात प्रकाशित झालेली आहे, तिथूनही ते आपण डाउनलोड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.